मी मुख्यमंत्री असताना माझी लाडकी बहीण योजना आपण सुरू केली. अनेक लोकांनी त्याला विरोध केला, कोर्टात गेले, बंद पाडायला गेले, पण माझ्या प्रचारामध्ये त्यावेळेस सगळ्या विधानसभेच्या मी महाराष्ट्रभर फिरलो. माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगितलं, हे लाडकी बहीण योजना बंद करणारे दुष्ट सावत्र भाऊ तुमच्याकडे आले की बरोबर लक्षात ठेवा. तुम्ही बरोबर एवढं लक्षात ठेवलं की विधानसभेत त्यांचा टांगा पलटी घोडे फरार, त्यांचा सुपडा साफ करून टाकला. दोनशे बत्तीस आमदार महायुतीचे तुम्ही निवडून दिले. नरेंद्र भोंडेकर यांनी केलेली कामं तुमच्या समोर आहेत. मी अनेक वेळा इथं आलो, या ठिकाणी जलपर्यटन केंद्र आपण केलं, अनेक सुविधा केल्या. नगर विकास खातं तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे. तुम्ही प्रगतीताईला निवडून द्या, प्रगतीसाठी कुठलाही पैसा कमी पडणार नाही. आणि म्हणून नरेंद्र भोंडेकर आमदार जे आहेत, आता नगराध्यक्ष पण आपला शिवसेनेचा असला की कामं करायला सोपं असतं. तुम्हाला इथं विकास पाहिजे ना, सोयी सुविधा पाहिजे ना, पिण्याचं स्वच्छ पाणी पाहिजे, रस्ते पाहिजे, उद्यान गार्डन पाहिजे, भुयारी गटार योजना पाहिजे, हे सगळं पाहिजे, मुलांना खेळायला मैदान पाहिजे, हे सगळं पाहिजे. मग तुम्हाला आपली लाडकी बहीण प्रगती ताई आणि आणि त्यांचे सर्व सहकारी यांना निवडून आणावं लागेल ना? आणाल ना निवडून? जसं विधानसभेत परिवर्तन घडवलं तसं आता जोरात आपल्याला निवडून प्रगतीताईला द्यायचं आहे. आणि मी आपल्याला शब्द देतोय, एकनाथ शिंदे शब्द दिल्यानंतर कधी वापस फिरत नाही. म्हणून काही लोक म्हणतात लाडकी बहीण योजनेचं काय खरं नाही, पण मी सांगतो, हा तुमचा लाडका भाऊ असेपर्यंत लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. हा माझा शब्द आहे. आणि तुम्हाला माहित आहे की कमिटमेंट म्हणजे कमिटमेंट. एकनाथ शिंदेनी शब्द दिला की कधी फिरवत नाही. आणि म्हणून जे जे शब्द दिले ते आपण पाळलेत. या पुढे देखील विकास करायचा आहे. नरेंद्र भोंडेकर सारखा आमदार तुम्ही निवडून दिला आहे, तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो, मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि म्हणून या ठिकाणी जे काही नरेंद्र आमदारांनी आपल्या मागणी केलेली आहे, तलाव बावन्न एकर मधला, त्याला पैसे पाहिजेत, संत जगनाडे महाराजांच्या स्मारकाला पैसे पाहिजेत. तुम्हाला पैसे हे आचारसंहिता संपल्या संपल्या दिल्याशिवाय राहणार नाही, हा विषय हा विश्वास देतो. वैजेश्वर घाट आहे, त्याचा डी पी आर तयार झालाय का?
तो घाट आपण बांधू, चांगला रस्ता तयार करू. भंडारा pavni मध्ये उद्योग आले पाहिजे म्हणून मागणी केली आहे. मी सांगतो आपल्याला, उद्योग मंत्री उदय सामंत यांना ताबडतोब अधिकाऱ्यांच्या सोबत बैठक घेऊन नरेंद्र भोंडेकर आणि आपले मंत्री यांना ताबडतोब आशिष जयस्वाल यांच्या सोबत मीटिंग करून, मी तिकडे तुम्हाला नाही बोलवत, उद्योग मंत्र्याला इकडं पाठवतो, तो इकडं बैठक घेईल आणि इकडे आपल्या उद्योग आपल्या लोकांना रोजगार मिळेल. आणि म्हणून रोजगार, विकास आणि खऱ्या अर्थाने शिवसेनेचा अजेंडा आहे विकास, विश्वास आणि विचार. आणि म्हणून आपल्याला इथं विकास करायचा आहे, करायचं ना बाबा, विकास करायचा आहे, आपल्या मुलाबाळांचं पुढचं आयुष्य आपल्याला चांगलं करायचं आहे. मी आपल्याला सांगतो, मी सर्वसामान्य कुटुंबातून मुख्यमंत्री झालो, एका शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला आणि म्हणून तुम्हाला माझा शब्द आहे की जे जे इथं जे जे पाहिजे आहे त्या त्या विकासासाठी कुठेही पैसा कमी पडणार नाही, हा शब्द मी देतो. नरेंद्र, तुम्हाला किती पैसे मी मुख्यमंत्री असताना दिले? तीन हजार कोटी रुपये विकासासाठी नरेंद्र भोंडेकर यांच्या मतदारसंघात दिले. इथं आशिष जयस्वाल आहे, तुम्हाला किती दिले? हजारोमध्ये आहेत, शेकडोमध्ये नाही. कारण हे पैसे हे विकासासाठीच दिले पाहिजे. विकास पुढे नेणं, या राज्याला पुढे नेणं हे आपलं काम आहे. आणि म्हणून जसं विधानसभेला तुम्ही तुमची दर महिन्याची ओवाळणी मिळते मिळते ना, काय अडचण आली तर केवायसी बीवायसी बघून घ्या, पण अडचण काही येऊ देणार नाही. तुमची योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आणि त्याचबरोबर एवढ्यावर आम्ही थांबणार नाही, तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं करणार आम्ही. आणि या माझ्या लाडक्या बहिणी भविष्यामध्ये लखपती झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास तुम्हाला देतो. बघा, मी बोलतो ते करतो, जे होणार नाही ते बोलणार नाही. आणि म्हणून तुमच्याकडून मी एक शब्द घ्यायला आलोय की येत्या दोन तारखेला तुम्ही धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून प्रगती बावनकर आणि त्यांच्या टीमला विजयी करणार. मला हात वर करून सांगा, सगळ्यांनी शब्द द्या. तिकडच्या सगळ्या एवढ्या लोकांचे हात त्या बटनावर धनुष्यबाणावर दाबले तर सगळे बाकी चिन्ह गायब होऊन जातील, धनुष्यबाण राहील. गायब म्हणजे डिपॉझिट गुल होईल.
डिपॉझिट जप्त होईल. एवढे सर्व कार्यकर्ते कामाला लागले तर pavni मधले सगळे विरोधक डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. असा विजय मला पाहिजे. आणि तुमच्याकडून मला शब्द घेऊन मी जातोय की येणाऱ्या तीन तारखेला आपल्याला विजयाचा गुलाल उधळायचे ना, विजयाचे फटाके फोडायचे आहेत ना, त्या आनंद उत्सव साजरा करायला तुम्ही रेकॉर्ड ब्रेक विजय मिळवून द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.